कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड वाचवा, खासदार धनंजय महाडिकांनी मुख्यमंत्री devendra fadnavisांना पत्र लिहिलंय. कोट्यवधी रुपये कमवणाऱ्या कंपनीनं कोल्हापूरकर वासियांना रॉयल्टी द्यावी. कृष्णराज महाडिकांनी शिष्टमंडळासह फडणवीसांची भेट घेतली आहे. तर कारवाई करण्याबाबत मुख्यमंत्र्यांकडून आश्वासनही देण्यात आलेलं आहे. कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड वाचवण्यासाठी कृष्णराज महाडिक सरसावलेत. त्यांनी शिष्टमंडळासह मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतलेली आहे.
आम्ही आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदय devendra fadnavis साहेबांना भेटायला आलो होतो आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की कोल्हापुरी चप्पल हे जिओग्राफिकली आयडेंटिफाईड चप्पल आहे. त्याचा जी I tag approve झाला होता दोन हजार एकोणीस साली आणि कुठलाही ब्रँड तो डिझाईन लेदरमध्ये करून स्वतःचं डिझाईन आहे म्हणून हे विकू शकत नाही. त्यामुळे आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे की आम्हाला इथून पुढं त्या चप्पल जे प्राडा ब्रँडनी त्या प्रदर्शनात दाखवलं होतं त्याला नाव कोल्हापूरचं मिळावं. त्याचबरोबर आम्ही काही डेटा अनालिसिस केलं तेव्हा आम्हाला कळालं की प्राडा ह्या ब्रँडचे जे काही फुटवेअर आहे दोन हजार तेवीसचा त्यांचा सेल सात हजार कोटी रुपयांचा होता. त्यामुळं ह्या चप्पल आता जी विक्री ते करत आहेत त्या चप्पलाची किंमत जवळजवळ एक ते दीड लाख रुपयाच्या आसपास असणार आहे. तर त्या चप्पलातनं मिळणारं जे उत्पन्न आहे त्याची रॉयल्टी म्हणून गेले वर्षोनवर्ष राबणारे आमचे कोल्हापूरचे कोल्हापुरी चप्पल बनवणारे कारागीर जे आहेत त्यांना त्याची रॉयल्टी मिळाली पाहिजे.
Zee चोवीस तास.